नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपण आधी पालकांचं किंवा आई वडील कोणाचंही आधार कार्ड लावून आपल्या घरातील बालकाचं आधार व्हेरिफिकेशन केलं, परंतु आता त्या बालकाचं प्रत्यक्षात आधार कार्ड निघून आलेलं आहे, तर ते आधार कार्ड आपल्याला कसं टाकायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जन्मतारीख चुकलेली आहे ती आपल्याला कशी दुरुस्त करता येईल, ते पण आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायच्या पहिले दुरुस्त करता येते, त्याच्यानंतर दुरुस्त करता येत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन गोष्टी सांगणार, त्या आपण अगदी व्यवस्थित पहा. जन्मतारीख कशी टाकायची हे देखील सांगणार, तर व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुमच्या लक्षात येणार. त्याच्यासाठी बऱ्याचशा भगिनींचे कमेंट येत होत्या, तर मी ठरवलं की आज तो व्हिडिओ करायचा आणि तुमच्यासमोर आणायचा. तर भगिनींनो, पण एक काम पण करत चला की तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, का की तुम्हाला माझ्या येणाऱ्या ह्या पुढील ज्या व्हिडिओ आहेत त्या नक्कीच तुम्हाला ॲटोमॅटिक सजेस्ट होतील आणि तुम्ही त्या पाहू शकता आणि व्यवस्थित काम करू शकता. तर बघा भगिनींनो, मी प्राची सुनील पारधी या लाभार्थ्याचं मी तुम्हाला आज आधार कार्ड आलेलं आहे ते टाकून दाखवणार. तर बघा, आपल्याला इथं लाभार्थ्याच्या इथं मध्ये क्लिक करायचं आहे, जिथं आपण ग्रेडेशन पाहतो ना तिथंच आपल्याला जायचं आहे. तर इथे मध्ये क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. तर तुमच्यासाठी खास स्क्रीनशॉट काढूनच केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला अगदी व्यवस्थित समजावं. बघा, तुम्ही पाहू शकता ह्या मुलीचं प्राची सुनील पारधी ह्या मुलीचं मदर्स आधार म्हणजे आईचं आधार कार्ड टाकून मी व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन केलेलं होतं आणि आता मात्र बालकाचं म्हणजे त्या मुलीचं आलेलं आहे. तर मग आपण इथं तुम्ही पाहतात ॲड चाइल्ड आधार, म्हणजे हा जो गोल आहे ते याच्यामध्ये जाऊन आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपण बालकाची सगळी माहिती ही आधार कार्डनुसार भरू शकतो. बघा, तर अशा पद्धतीचं पेज असतं. आधी आईचं टाकलेलं होतं, आता मुलाचं टाकायचं आहे. तर इथं क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा, ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं बालकाचं अगदी आधार कार्ड समोर ठेवायचं, इथं अचूक आधार क्रमांक लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बालकाचं पूर्ण नाव जे आधारवर आहे, बघा इथं दिलेलं आहे ॲज पर आधार, म्हणजे आधार कार्डवर जसं आहे तसंच्या तसं स्पेलिंगसहित कुठली मिस्टेक न करता इथं तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर बघा, मी भरून घेतलेला आहे. बघा, बालकाचा अचूक आधार क्रमांक टाकला, इथं बालकाचं स्पेलिंगसहित मी नाव देखील टाकलं जे आधारवर आहे. बघा, इथं दिलेलं आहे ॲज पर आधार, म्हणजे आधार कार्डवर जसं आहे तसं तर तसं टाकून घेतलं. आणि ते टाकल्यानंतर थोडी आता पुढं जन्मतारीख टाकत असताना आपल्याला थोडा प्रॉब्लेम येणार, ते पण काही कठीण नाही. तुम्ही इथं जर करेक्शन करायचं असेल, तुमची जन्मतारीख जी आधारावर आहे तीच इथं टाकायची, म्हणजे ती पण तुमची दुरुस्त होऊन जाणार. आधी नोंदवताना जरी चुकली असेल पण आधार व्हेरिफिकेशन करत असताना तुम्हाला जन्मतारीख ही आपल्याला करेक्शन करता येऊ शकते. आधी आपण इथं क्लिक करायचो तर आपल्याला जन्मतारीख सहज नोंद नोंदवता येत होती किंवा टायपिंग करता येत होती, परंतु आता तिथं करून होत नाही. तर आपल्याला आता इथं तर आपल्याला आता इथं ह्या ॲरोला जावं लागतं आणि इथून आपल्याला आधार व्हेरिफिकेशन म्हणजे इथून आपल्याला जन्म दिनांकही टाकावे लागते. मग आपण आता याच्या याच्यावर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा तुम्ही बघू शकता, तर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. तर मग आपल्याला काय करायचं आहे की आता आपल्याला वर्ष टाकायचं आहे. तर आपल्याला इथं तुम्हाला दोन हजार चोवीसवर दिसत आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता दोन हजार चोवीस. तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं म्हणजे वर्ष लगेच पटक्यात येऊन जाईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज येतं. तर आता ह्या मुलीचा दोन हजार बावीसचा जन्म आहे, तर दोन हजार बावीसवर क्लिक करून मी ओकेवर क्लिक करणार. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हा आता त्या मुलीचा मे महिन्याचा दोन हजार बावीस मे तेराचा जन्म आहे, तर मग ह्या याला स्क्रोलिंग करून आपण महिना देखील इकडं आणायचा आहे. तर मेचा जन्म आहे आणि त्याच्यानंतर ही तारीख तेरा आली, याच्यावर क्लिक करायचं, नंतर ओकेवर क्लिक करायचं. आपल्याला ह्या ॲरोचा उपयोग करून महिना आणायचा आहे. तर माझा मेवर महिना आल्यानंतर मी थांबणार, त्याच्यानंतर तेरा तारखेवर क्लिक करणार आणि ओकेवर क्लिक करायचं. आणि सगळं करून झालं का मग तुम्ही बघू शकता की त्या मुलीची जन्मतारीख तेरा पाच दोन हजार बावीस अचूक आलेली आहे. म्हणजे आणि लिंग मात्र आपण बदल करू शकत नाही. लिंग आधी टाकत असताना चूक करू नका. तुम्ही नाव, आधार क्रमांक आणि जन्मतारीख एवढंच आधार व्हेरिफिकेशन करायच्या आधी बदल करू शकता, परंतु ल जेंडर लिंग हे बदल होत नाही. ते एकदा रजिस्ट्रेशन झालं का ते त्याच्यात कुठलाही बदल होत नाही. तुम्ही पाहू शकता सगळा बदल केला पण लिंगाचं मात्र याच्यामध्ये येत आहे की ते फीड झालेले, त्याच्यात बदल होणार नाही. म्हणून कृपा करून जन्मतारीख जरी आपण चुकीची झाली, मिस्टेकने नाव मिस्टेकने चुकलं, काही बदल नाही, तो आपण व्हेरिफिकेशन करत असताना बदल करू शकतो, परंतु लिंग टाकत असताना मात्र मुलगा किंवा मुलगी एवढं मात्र क्लिअर व्यवस्थित टाका. एम म्हणजे मुलगा असतो, परत एकदा सांगून देते, एफ म्हणजे मुलगी असते, म्हणजे मेल आणि फिमेल असा याचा अर्थ होतो. इथं आपल्याला मेल एम दिलेला आहे म्हणजे मेल आहे म्हणजे मुलगा आहे, इथं फिमेल एफ दिलेला आहे म्हणजे ही मुलगी आहे. तर ही मी मुलीची माहिती भरत आहे, तर लक्षात ठेवा हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आधार सत्यापित करा याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मुलाची आधारची माहिती अद्ययावत केली अशा पद्धतीने आपल्याला मेसेज येणार आणि हा मेसेज आल्यानंतर मग आपल्याला परत बॅक जायचं आहे. इथं न थांबता आपण बॅक जाऊ आणि त्याच्यानंतर मग बघायचं आहे. आता मी डायरेक्टच ब्लॅकचा स्क्रीनशॉट काढून ठेवला तर तुम्हाला एखादी इथं व्हेरिफिकेशन दिसत नाही, पण तुम्हाला ब्लॅक जायचं आहे म्हणजे बॅक जायचं आहे. इथं बॅक जाऊनच तुम्हाला ते लगेच तुम्हाला दिसणार आहे. तर बघा तुम्ही इथं पाहू शकता की चाइल्ड्स आधार नाव पण बघू शकता, प्राची सुनील पारधी, आणि मी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे आजच त्या बालकाचा म्हणजे त्या मुलीचा बदल केलेला आहे. बघा लास्ट अपडेट आपल्याला हे बघू शकता येतं, तर मी आजच केलेला आहे तिचा आधार. तर आता चाइल्ड्स आधार म्हणजे तिचं आधार पण व्हेरिफिकेशन झालं आणि मोबाईल नंबर देखील व्हेरिफिकेशन झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर बालकाचं आधार कार्ड आता आलेलं असेल, आधी पालकांचं लावलं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सहज आणि सोप्या पद्धतीने लगेच करू शकता. आलेलं असेल तर करून घ्या आणि जन्मतारीख पण तुमची चुकली असेल ती देखील याच्यात बदल होणार आहे. परंतु ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि त्यांचं आधार कार्डवर जी माहिती आहे त्या पद्धतीने झालेला बदल हा तोच राहील, त्याच्यात बदल करता येणार नाही. हे तुम्हाला फक्त व्हेरिफिकेशनच्या आधी, म्हणजे आता तुम्ही आधी मुलाचं वडिलांचं लावून आईचं लावून केलेलं असेल, आता प्रत्यक्ष मुलाचं भरताय त्यावेळेस तुम्ही जन्मतारीख बदल करू शकता, नाव बदल करू शकता, परंतु व्हेरिफिकेशन नंतर काहीही बदल होणार नाही. आणि लिंग जेंडर मात्र तुम्हाला ज्यावेळेस नोंदवणार त्यावेळेस कृपा करून काळजी घ्या, मुलगा आहे का मुलगी त्याच्यात बदल होत नाही. एवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील अजून तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. मी नक्कीच माझ्या परीने जे शक्य आहे समजलं तर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून तुमचे जास्तीत जास्त प्रश्न येणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्या प्रश्नांमधून मी बघून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने समजवू शकते. असं कितीही सांगितलं तरी शक्य नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून मात्र नक्कीच या गोष्टी सगळ्या क्लिअर होऊन जातात, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी करत असते. तर तुमच्या कमेंट देखील अपेक्षित आहेत, म्हणजे तुमचे प्रश्न कळले मला समजला म्हणजे व्हिडिओ नक्कीच हा होणार. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.